चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका ज्योती दिलीप पाटील, विषय शिक्षिका श्रीमती विमल तुकाराम चौगले, अध्यापक संजय परशुराम संगपाळ, अध्यापक दत्तकुमार पिराजी साबळे, अध्यापक तुकाराम बापू संघवी, विषय शिक्षक उत्तम नेताजी फराकटे, अध्यापिका श्रीमती शीला नीलकंठ गुरव, अध्यापक रविकिरण हंबीरराव पाटील, विद्या मंदिर चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे येथील वजनी गटाच्या कबड्डी स्पर्धेला प्रारंभ. स्पर्धेत पस्तीस किलो गटातील वीस संघ तर सत्तर किलो गटात वीस संघांचा सहभाग. पालकांनी मैदानी खेळाचे महत्त्व मुलांना समजावून सांगून त्यांना मैदानावर पाठवण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन भुदरगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी केले. आकुर्डे तालुका भुदरगड येथील आकुर्डे क्रीडा मंडळ आकुर्डे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. तर या कार्यक्रमाच्या वेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री लोंढे पुढे म्हणाले, अलीकडच्या काळात मैदानावरची खेळण्याची परंपरा कमी झालेली आहे. त्यामुळे मुलांच्या शारीरिक क्षमतेचा विकास होऊ शकत नाही. अभ्यासाबरोबरच मुलांच्या शारीरिक क्षमतेचा विकास होणे ही काळाची गरज असून प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला मैदानी खेळासाठी प्रोत्साहित केले पाहिजे. आकुर्डे क्रीडा मंडळ आकुर्डी या मैदानी खेळाची ही परंपरा जोपासली असल्याने भविष्य काळामध्ये राष्ट्रीय व राज्यस्तरावरचे कबड्डी खेळाडू या गावातून तयार होतील. यावेळी बोलताना भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले, आकुर्डे गावामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून कबड्डी खेळाची परंपरा असून इथल्या मातीतले अनेक खेळाडू हे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरती चमकलेले आहेत. भुदरगड तालुक्यामध्ये इतक्या वर्षाची कबड्डी खेळाची परंपरा जोपासणारे हे एकमेव गाव असून भविष्य काळामध्ये कबड्डीच्या राष्ट्रीय स्पर्धामध्ये सुद्धा इथले खेळाडू चमकतील अशी इथली परिस्थिती आहे. त्यामुळे आकुर्डी क्रीडा मंडळ आकुर्डे यांनी आयोजित केलेल्या या स्पर्धेला सर्वतोपरी सहकार्य केले जाईल. या कार्यक्रमात शेती उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक कल्याणराव निकम, क्रीडा प्रशिक्षक प्राध्यापक शिवाजीराव चोरगे, मुख्याध्यापक Prakash Patil sir, Suresh Patil sir, Shankarrao Jadhav sir, आकुर्डेचे उपसरपंच के एम कुपटे, शिवाजी कुपटे, नामदेव कुपटे, मोहन सूर्यवंशी, लिंगराज स्वामी, धनाजीराव मोहिते, नितीन कुंभार, सागर पोवार यांचेसह क्रीडाप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत पस्तीस किलो गटाखालील वीस संघाने तर सत्तर किलो वजनी गटाखालील वीस संघांनी सहभाग घेतलेला आहे. अत्यंत दर्जेदार आणि दिमाखदार पद्धतीने या स्पर्धेचे संयोजन करण्यात आले असून या स्पर्धा तीन दिवस चालतील. स्वागत युवराज लोहार यांनी केले. प्रास्ताविक सागर पवार यांनी केले. आभार अजित कांबळे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.